शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत जे आपण फॉर्म भरलेत आणि फॉर्म भरून आपण पैसे भरून वेंडरच्या प्रतीक्षेत आहोत, आपल्याला त्या ठिकाणावर जे आहे ते वेंडर मिळत नाहीत, त्यामुळे शेतकरी हे भरपूर परेशान आहेत. आधीच तर जे काही शेतकऱ्याचे पंप बसलेच त्यांना सर्व्हिस मिळत नाहीत म्हणून परेशान आहेत. काही शेतकऱ्यांना फॉर्म भरण्यासाठी अडचणी येतात. यामध्ये जे काय आहे ते भरपूर अडचणी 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 आणि अडचणीच या solar योजनेमध्ये चालू आहे. अशातच आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री, हो लाडकेच म्हणावं लागेल आपल्याला, त्यांनी सांगितलं आहे की आम्ही 10 लाख पंप बसवू आणि आमचा पंप बसवण्याची जी काही प्रोसेस आहे ते भरपूर फास्ट आहे, अशाच पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे. परंतु आता याच्यामध्ये जर बघायला जर गेलं तर आपण याच्यात वेंडर अवेलेबल त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत. शेतकऱ्यांनी कुठून तरी व्याजानं आणून, कुठून तरी काढून, कुणाचे तरी काढून पैसे त्या ठिकाणी त्या योजनेसाठी भरलेले आहेत, परंतु सध्या स्थितीत वेंडर वाचून सगळेच जण हे वंचित आहेत. वेंडर वाचून त्यांचे फॉर्म जे आहेत ते तसेच त्या ठिकाणावर पडून आहेत. परंतु शेतकऱ्यासाठी अशी एक दिलासादायक बातमी आहे की आता जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होतं त्यामध्ये भरपूर सत्ताधारी आणि विरोधी पक्षाने सुद्धा या योजनेचा जे काही सर्व्हिस असतील याच्या समस्येबद्दल जे आहे ते खूप सारा ससेमिरा त्या ठिकाणी लावून धरला होता आणि या योजनेवर ज्या पाहिजे त्या पद्धतीत काही प्रमाणात त्या ठिकाणी सुधारणा करण्यात येणार आहेत आणि त्या सुधारणा होत सुद्धा आहेत. आता याच्यामध्ये जवळपास वेटिंग लिस्टमध्ये जे असलेले काही 42 ते 45 वेंडर आहेत ते वन टाइम याच्यामध्ये शासन जे आहे ते ऑनबोर्ड करण्याच्या तयारीमध्ये आहे. कारण याच्यामध्ये झालं कसं आहे की एखादी कंपनी तुम्हाला ऍड होते, मग तिचा जो कोटा आहे एखाद्या शेतकऱ्याला ती कंपनी पसंत नसते, परंतु काय होतं की नाईलाजानं ती कंपनी तुम्हाला त्या ठिकाणावर निवडावी लागते आणि मग त्या कंपनीचं कधी कॉन्टॅक्ट होत नाही, तिचा मटेरियल बरोबर येत नाही, ह्या सगळ्या त्या ठिकाणी बारा भानगडी चालू असतात. म्हणून शासनाचं एक निर्णय आहे, एक शासनानं एक निर्णय घेतला आहे की आता ज्या कंपन्या आहेत ते वन टाइम त्या ठिकाणी ऑनबोर्ड करायचे आहे आणि नवीन सुद्धा कंपन्याला काही टेंडर देण्याची त्यांची प्रोसेस वगैरे त्या ठिकाणावर चालू आहे. तर हे लवकरच नवीन वेंडर तुम्हाला लिस्टमध्ये बघायला मिळणार आहेत. आता याच्यामध्ये काय आहे की या 4-2 दिवसात 8 दिवसामध्ये 1-2 वेंडर येऊ शकतो, कारण त्यांचं काय अगोदरच त्यांनी पूर्णपणे प्रोसेस केलेली आहे आणि तो वेंडर ऍड त्या ठिकाणावर होऊ शकतो. आता ह्या कंपन्या सुद्धा काय करतात, याच्यामध्ये खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, त्या कारणानं 500-1000 वेंडरचा कोटा त्या ठिकाणावर उचलतात. 500, कोणती 2000, कोणती 2500 तर कोणती 5000 या प्रमाणात त्या कोटा उचलत असतात. आणि तो कोटा जो आहे तो बघायचं झालं तर म्हणजे इकडे लाखो शेतकरी आहेत वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत, वेंडर नाहीत म्हणून ते थांबलेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी जशी कंपनी आली तसं ते शेतकरी काय करतात, त्या कंपनीची निवड करतात, त्यामुळे ती कंपनी लवकरच त्या ठिकाणावर निघून जाते. पण आता याच्यामध्ये झालंय असं की इथे फक्त 25% शेतकऱ्यालाच ही कंपनी जी आहे ते कळते की vendor list आली, कारण भरपूर शेतकरी हे आहेत की म्हणजे आपण अडाणी आहेत, त्यांना काही समजत नाही, मग वेबसाईटवर कसं जायचं, ते कसं चेक करायचं, हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणावर माहीत नाही. त्यामुळं जे आहे ते शासनाला जे काही विरोधी पक्ष आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून वारंवार विनंत्या करण्यात आल्या की बाबा तुम्ही वन टाइम याच्यामध्ये कंपन्या ऍड करा, जेणेकरून शेतकऱ्याला काय आहे की ते समजावं की कंपनी आहे त्याच्यामध्ये आणि ती कंपनी त्यांनी ऑनबोर्ड करावं. आता बरेच असे शेतकरी आहे की त्यांनी फॉर्म भरून त्याला वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन सुद्धा आलं, पण या गोष्टी सगळ्या कळाल्या नाही, त्याच्यामुळं हे शेतकरी 6 ते 8 महिन्यापासून जे आहेत ते वेंडरच्या प्रतीक्षेतच आहेत, ते वेंडर सिलेक्शन त्यांचं झालेलंच नाही. आणि काही शेतकरी असे आहेत की त्याला त्या ठिकाणावर जे आहे ते वेंडरच अवेलेबल होत नाहीत आणि काही शेतकऱ्यांना हे झालं एक म्हणजे वेंडर सिलेक्शन करून सुद्धा त्या ठिकाणी त्याचं मटेरियल बसत नाही. ह्या सगळ्या बारा भानगडी तिथे चालू आहेत. म्हणून आता शासनानं पण त्या गोष्टीकडे जसं आहे लक्ष देण्यास सुरुवात केलेलं आहे. आणि आणखीनही सुद्धा जे काही आहे की ते सातबारा आणि होल्डिंग या दोन्ही जमिनीचा विचार करण्यासाठी त्यांनी आणखीन ठोस पाऊल त्या ठिकाणावर उचललेलं नाही. या कारणासाठी म्हणजे असे भरपूर अशा शेतकऱ्यांना काय आहे की कमी HPचे पंप मिळतात, मग त्या ठिकाणी कमी HPचे पंप मिळू नयेत यासाठी होल्डिंगचा त्यांनी जे आहे ते वापर, होल्डिंग त्या ठिकाणी यूज व्हायला पाहिजेत, हेच आपल्याला एक शासनाला एक विनंती करायची आहे. तुमच्या माध्यमातून सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासनाचे आपण मेल दिलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना सहज शक्य होतं मेल करणं त्यांनी हे मेल करा. तुम्हाला अडचण नसेल आली असं समजू नका की मला अडचण नाही आली, मला काय करायचं नाही, असं न समजता या योजनेमध्ये तुमचा सर्वांचाच वाटा तिथे असायला हवा. कारण आज तुम्हाला अडचण नाही आली तर उद्या भविष्यात नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीची अडचण त्या ठिकाणावर येणार आहे. याच्यामध्ये विषय असा आहे की सोलार दिल्याच्या नंतर वीज कनेक्शन देणं हे त्यांनी बंद केलंय आणि आताही वीज कनेक्शन मागायला गेलं तर तुमच्या माती सोलार मारलं जातं. त्याच्यामुळं जे आहे तर ही जी गोष्ट आहे ही थोडीशी <coughs> गांभीर्यानं घ्या. लक्ष ज्या पद्धतीनं तुम्हाला होतं त्याच पद्धतीनं शासनाला याचे जे काही ड्रॉबॅक आहेत, याच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कोण्या ना कोण्या कारण मेलद्वारे असो, सोशल मीडियाद्वारे असो, तुम्ही शासनाच्या लक्षात आणून द्या. याच्यामध्ये आता V4च्या मोटर दिलेल्या आहेत, V6चे पंप त्याच्या उरावर लादलेले आहेत, ह्या गोष्टी सुद्धा आपण शासनाला लक्षात आणून देणं गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये विषय असा येणार आहे की इथून पुढं सगळं सोलारीकरण होणार आहे, सगळ्या मोटर वगैरे सोलारवर चालणार आहे आणि सध्याच्या स्थितीत तर कोणत्याच शेतकऱ्याची अवकात स्वतःवरून सोलर बसवणं अशी त्या ठिकाणी उरलेली नाहीये. कारण बघायचं झालं तर कंपन्या भली मोठी किंमत त्या ठिकाणी आकारतात, जवळपास 3-4 लाख रुपये. कारण आपल्याकडे असं म्हणणार नाही की बाबा तुमची अवकातच नाही, आपण भरून घेऊ शकत नाही, घेऊ शकतो, कारण शेतकऱ्यात एवढी ताकद आहे, शेतकरी शासनालाही विकत घेऊ शकतो. परंतु विषय असा आहे की शेतकऱ्याकडे ऑलरेडी ते भांडवल तिथं पडलेलं आहे, एसी मोटर वगैरे त्या ठिकाणी पडलेले आहेत, मग ते सगळं बाजूला सारून पुन्हा नव्याने इन्व्हेस्टमेंट करणं हे शेतकऱ्याच्या थोडंसं जड जाणार आहे. मग आता शासन देतंय, एवढी मोठी तरतूद केलेली आहे, कंपन्यांना सुद्धा त्याच्या किमतीच्या कितीतरी दुपटीनं जास्त पैसा कंपन्याला जातो. मग शासनानं सुद्धा त्या कंपन्याकडून स्टँडर्ड मटेरियल घ्यायला पाहिजेत आणि त्या कंपन्याला सुद्धा एक विनंती करायला हवी की बाबा हे शेतकऱ्याला तुम्ही मटेरियल देताय तर त्याची सर्व्हिस वगैरे त्या ठिकाणी व्यवस्थित द्यायला हवी. आणि हे जे काही तुम्ही भांडवल देता, आता पूर्ण SSचं त्या ठिकाणी भांडवल आहे, आता आपण म्हणायचं नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे त्यांनी त्याचे मानक पूर्ण केले, शासनानं सुद्धा त्यांचं जे काही आहे ते मानक पूर्ण करून घेतले कंपन्याकडून. परंतु याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलला जे शेतकरी आहेत जे लोक काम करतात, जे टेक्निकल पर्सन आहेत त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही काही प्रमाणात का होईना पण फीडबॅक घेणं गरजेचं आहे की याच्यामध्ये शेतकऱ्याला नेमके प्रॉब्लेम काय आहेत. नुसतं सोलार दिलं म्हणजे त्या ठिकाणी झालं नाही, कारण तो सोलार तुम्ही विहिरीमध्ये टाकला, विहिरीच्या बाहेर पाणी निघलं, पाणी तर फुल मारतोय परंतु त्याला 50 छडीवर टाकल्याच्या नंतर तो त्या ठिकाणावर पाणी मारत नाही. मग अशा वेळी काय करायचं? कारण आता शेतकऱ्याचे जमीन जे आहे ते 2-3 गटामध्ये तिकडे विभागलेले आहेत. मग त्या दुसऱ्या गटावर एक तर तुम्ही सोलार पण त्या ठिकाणी देत नाही आणि हे जर सोलार त्या ठिकाणी पाणी मारत नसेल तर मग अडचणी आहेत, त्या ठिकाणी अडचणच निर्माण होऊ शकतात. तुर्तास तरी आता सध्या ही वेंडरची जे काही हे आहे अडचण आहे ती शेतकऱ्याची काहीशी सॉल्व्ह होईल अशी एक आशा लागून गेलेली आहे. कारण आता भरपूर जणांच्या माध्यमातून चर्चा झाल्यात आणि शेतकरी पण आता भरपूर त्यांना कॉल करत आहेत, सांगत आहेत वेंडर नाही आणि दुसरी त्यांचे शेतकऱ्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते त्या ठिकाणावर शेअर केले जातात आणि शासन लवकरच या गोष्टीवर जे आहे ते एक विचार करून त्यांनी असं सांगितलं आहे की जवळपास 40 ते 45 कंपन्या आम्ही लवकरच त्या वेबसाईटवर जे आहे ते ऑनबोर्ड करू आणि ज्या कंपन्या हे पंप देत नाहीत, ज्या बसवत नाहीत त्यांना सुद्धा दंड आकारण्याची तरतूद त्यांनी केलेली आहे. जवळपास दिवसाला 500 रुपये इतका दंड ह्या कंपन्याला आकारला जाणार आहे जर पंप लेट करत असतील बसायला. हे त्यांचं नोटीस, त्यांचे लेटर वगैरे सुद्धा त्यांनी काढलेले आहे. त्याच्यामध्ये काही कंप्लेंट सुद्धा दाखल झालेले आहेत. त्या कंप्लेंटवर सुद्धा स्पष्टपणे त्यांनी लिहून दिलेलं आहे की शेतकऱ्याला पहिल्या 3 दिवसामध्ये जर तुम्ही सर्व्हिस दिली नाही तर 100 रुपये पर डे आणि पुढच्या जे काही दिवस तुम्ही जितके दिवस तुम्ही सर्व्हिस देण्यासाठी लेट करत असाल तितके दिवस 500 रुपये पर डे हे तुम्हाला शेतकऱ्याला देणं बंधनकारक राहणार आहे. परंतु आता ह्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी शेतकऱ्याला किती खेटे घालावे लागतील, किती अधिकाऱ्याला पैसे द्यावे लागतील ते सांगता येणार नाही. कारण हे जर आपला जो कारभार आहे, आपली जी सिस्टम आहे, तर पैसे दिले घेतल्याशिवाय कुठलंही काम होत नाही याच्यामध्ये, कारण याला सवयच लागून गेलेली आहे या सगळ्या गोष्टीची. त्यामुळं या तर भानगडीत पडू नका, कारण जसे पंप आले तसे घ्या, योग्य कंपनीचे पंप घ्या आणि त्याची पंपाची काळजी तुम्ही स्वतः घ्या. शक्यतो आता ACDC वगैरे ह्या सगळ्या गोष्टी येतात, कारण DC पंपच जर घेता आता असं तुमची एक हे झाली मानसिकता झाली, आता DC पंपच शासनानं देण्याचं ठरवलेलं आहे आणि शक्यतो तुम्ही DC पंपच घ्या, कारण ACDCच्या भानगडीत पडत असाल त्या ठिकाणावर तर तुम्हाला बिघाड होण्याचे चान्सेस त्या ठिकाणावर जास्त असतात आणि मेंटेनन्स तुम्हाला लवकर येऊ शकतो. DC ACDC जर लावायचा असेल तर वेगळं तुम्ही कंट्रोलर एक विकत घ्या, पर्टिक्युलर तुम्हाला जो काही डिव्हाइस चालवायचा आहे त्याच्यावर, जी मोटर असो किंवा घरातले उपकरण असो, तर त्यासाठी तुम्ही वेगळं डिव्हाइस विकत घ्या, परंतु त्या कंट्रोलरवर जो कंट्रोलर ACDC दिलाय त्या ACDCवर तुम्ही शक्यतो चालू नका, कारण तुम्हाला मेंटेनन्स येणार नाही आणि परफॉर्म चांगल्या पद्धतीत करणार आहे दिलेला जो प्रोडक्ट आहे तो. हेच जे काही आहे ते आजच्या व्हिडिओमधून आपल्याला तुम्हाला सांगणं होतं, एवढीच तुम्हाला माहिती द्यायची होती. वेंडरचा प्रश्न होता तो लवकरच मार्गी लागेल आणि लवकरच तुम्हाला त्या वेबसाईटवर जो आहे तो 40 ते 42 45 वेंडर त्या ठिकाणी ॲड झालेले दिसणार आहेत. त्यामुळं जे आहे ते आता वेंडर प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.